श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये प्रत्येक दिवसाचं हे वेगवेगळं महत्त्व असणार आहे. लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये 4 नवरात्री असतात. त्यामध्ये 2 गुप्त नवरात्री असतात आणि एक चैत्र नवरात्री आणि एक सर्वात मोठी म्हणजे शारदीय नवरात्र. शारदीय नवरात्र ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आता यंदा तब्बल 11 दिवस आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करता येणार आहे. आता हे 11 दिवस कसं हे तुम्हाला नंतर समजणार आहे. यंदा तृतीया तिथी दोनदा आल्यामुळे आणि पंचमी तिथीच्या जे काही सेवा आणि उपाय हे आपल्याला चौथ्या माळीलाच करायच्या आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या नवरात्रीच्या काळात आपली कुलस्वामिनी प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असते. खरं तर प्रत्येक वर्षी कुळदेवी जेव्हा ती स्वर्गातून पृथ्वीवर येत असते तेव्हा तिचं काही ना काही वाहन असतं आणि कुठल्या ना कुठल्या वाहनावर बसून तिचं आगमन पृथ्वीवर होतं. यंदा आपली कुळदेवी हत्तीच्या पाठीवर बसून आपल्याकडे येणार आहे. यावर्षी हत्ती हे तिचं वाहन असणार आहे. त्यामुळे 2025 आणि 2026 हे सगळ्यांना चांगलं जाणार आहे आणि सगळ्यांची प्रगती होणार आहे, कारण हत्ती हे वाहन शुभ मानलं जातं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचे, हे जे 9 दिवस आहेत त्यात 9 रंग परिधान केले जातात. आता खरं तर काही महिलांची हौस असते, या कालावधीमध्ये बऱ्याच महिला विविध रंगाच्या साड्या नेसून दांडिया खेळायला जातात. या कालावधीमध्ये महिला शक्तीचा जागर होत असतो आणि याच कालावधीमध्ये आपल्या कुळदेवीला सुद्धा त्याच रंगाच्या साड्या परिधान केल्या जातात. मग आता शुभ रंग कुठला आहे, कुठल्या माळीला कुठला नैवेद्य अर्पण करावा आणि तुम्ही जर घटस्थापना करणार असाल तर घटाला कुठली माळ कुठल्या दिवशी अर्पण करावी त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत.
आणि ज्यांच्या घरात घट बसवले जात नाहीत त्यांच्याकडे आपल्या कुळदेवीचा फोटो असेल तर घटाला जी माळ अर्पण करतात ती तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या फोटोला देखील अर्पण करू शकता. म्हणजे जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तर तुमच्या कुळदेवीच्या फोटोला देखील तुम्ही माळ आणि नैवेद्य अर्पण करू शकता. चला तर मग आता बघूया कुठल्या दिवशी कुठली माळ अर्पण करायची आहे आणि कुठला नैवेद्य आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि एकही व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 22 सप्टेंबरला घटस्थापना असणार आहे. वार असणार आहे सोमवार. पहिलं रूप असणार आहे देवीचं शैलपुत्री. रंग असणार आहे पांढरा. आपल्याला देवीला नैवेद्य म्हणून गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले कोणतेही पदार्थ अर्पण करायचे. पहिली माळ देवीला 11 विड्यांच्या पानाची किंवा सोनचाफ्याची अर्पण करू शकता. मंत्र असणार आहे ओम देवी शैलपुत्र्यै नमः. शैलपुत्री देवी ही दुर्गा मातेच्या 9 रूपांपैकी पहिलं रूप आहे, जी पर्वतराज हिमालयाची कन्या आणि भगवान शंकरांची पत्नी आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा केली जाते. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवशी देवीचं दुसरं रूप म्हणजेच ब्रह्मचारिणी माता हिची पूजा केली जाते. शुभ रंग असणार आहे लाल. नैवेद्य साखरेचा अर्पण करावा. दुसऱ्या दिवसाची माळ असणार आहे गोकर्णाच्या फुलांची किंवा पांढऱ्या रंगांच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. देवीचा मंत्र असणार आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. ब्रह्मचारिणी देवी हे दुर्गे मातेचं दुसरे रूप आहे, जिची नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते. या देवीला तपचारिणी असे देखील म्हटले जाते, कारण त्यांनी भगवान शंकर पती म्हणून मिळावे यासाठी घोर तपश्चर्या केली होती. या देवीची पूजा केल्याने साधकाला तप, ज्ञान, संयम आणि धैर्य प्राप्त होते अशी भाविकांची मान्यता आहे. शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर, वार बुधवार. यंदा 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. म्हणून आपल्याला या दोन्ही दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करण्याचा मान मिळालेला आहे, कारण चतुर्थी तिथी 25 सप्टेंबरला संध्याकाळी लागणार आहे. तृतीय रूप हे चंद्रघंटा असणार आहे. शुभ रंग निळा असणार आहे. नैवेद्यास दूध अर्पण करावं. तिसऱ्या माळेला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करू शकता. मंत्र असणार आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस माता चंद्रघंटा देवीला अर्पण केला जातो. या दिवशी देवीची पूजा करून भक्तांना शांती, समृद्धी आणि शौर्य प्राप्त होते.
यांच्या कपाळावर अर्धचंद्र आहे म्हणून त्यांना चंद्रघंटा असे नाव आहे. नवरात्रीचा चौथा दिवस 26 सप्टेंबर, वार शुक्रवार. देवीचा चौथं रूप हे कुष्मांडा आहे. शुभ रंग पिवळा आहे. नैवेद्यास गोड भजी अर्पण करावीत. या दिवशी घटाला भगव्या किंवा केशरी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडेय नमः. असे मानले जाते की देवीने आपल्या स्मिताने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. देवीची उपासना केल्याने आरोग्य, संपत्ती, बुद्धी आणि दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. पंचमी तिथी ही 27 सप्टेंबर, वार शनिवार. देवीचे रूप असणार आहे स्कंदमाता. शुभ रंग असणार आहे हिरवा. तुम्ही देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करू शकता. माळ 11 बेलपानांची माळ घटाला अर्पण करावी. मंत्र असणार आहे ओम देवी स्कंदमाताय नमः. स्कंदमाता आहे देवीचं पाचवं रूप आहे, जिला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजले जातं. या देवीची उपासना केल्याने भक्ताला मोक्षप्राप्ती व सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. नवरात्रीचा सहावा दिवस 28 सप्टेंबर, वार रविवार. या दिवशी देवीचे रूप कात्यायनी आहे. शुभ रंग राखाडी आहे. नैवेद्याला मध अर्पण करावे. घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः. या देवीला नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजले जाते. नवरात्रीचा सातवा दिवस 29 सप्टेंबर, वार सोमवार. या दिवशी सप्तमी तिथी आलेली आहे. देवीचं रूप असणार आहे कालरात्री. शुभ रंग असणार आहे केशरी. नैवेद्यास कडकणी अर्पण करावे. घटाला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कालरात्रेय नमः. कालरात्री देवी हे महाकालीचे रूप आहे. त्या अंधारातील रौद्र रूपात दिसतात, परंतु भक्तांसाठी अत्यंत करुणामयी आहेत. आता सर्वात महत्त्वाचा महाअष्टमी तिथी. नवरात्रीचा आठवा दिवस 30 सप्टेंबर, वार मंगळवार. देवीचे आठवे रूप म्हणजे महागौरी. हिची पूजा केली जाते. शुभ रंग आहे मोरपंखी. या दिवशी खीर पुरीचा नैवेद्य अर्पण करावा आणि घटाला शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी महागौरेय नमः. या रूपात देवी अत्यंत सौम्य, करुणामयी आणि भक्तवत्सला दिसतात. महागौरी देवीचे दर्शन केल्याने शरीराची व मनाची शुद्धता मिळते. नवरात्रीचा नववा दिवस 1 ऑक्टोबर, वार बुधवार दिवशी महानवमी तिथी आलेली आहे. देवीचे रूप असणार आहे सिद्धिदात्री. शुभ रंग असणार आहे गुलाबी. नैवेद्यास पांढरे तीळ अर्पण करावेत. घटाला लिंबाची माळ अर्पण करावी. मंत्र असणार आहे ओम देवी सिद्धिदात्रेय नमः. सिद्धिदात्री देवी हे देवीचे सिद्धी देणारे रूप आहे. त्या दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती या तीनही शक्तींचे संयोजन आहेत.
देवी साधारणपणे 8 हातांनी शस्त्र, कमळ व अन्य साधन धरलेली दिसतात. त्या भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी, ज्ञान, समृद्धी व आरोग्य प्रदान करतात. तर या 10 दिवसामध्ये जी काही माळ सांगितली आहे ती अर्पण करावी, जो काही नैवेद्य सांगितला आहे तो अर्पण करावा, देवीच्या नवरूपांची जी काही पूजा सांगितली आहे ती करावी. पूजेचं फळ काय मिळतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Shri Swami Samarth.